नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शनिवार, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे ही एक वस्तू. चोवीस तासात इच्छा पूर्ण होईल, शत्रूंचा नाश होईल, शनी राहू केतू ताबडतोब शांत होतील. त्यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. उद्या श्रावणातील पहिला मोठा श्रावणी सोम शनिवार आलेला आहे. तर या शनिवारी आपल्याला शनिदेवाची पूजा करायची आहे, आपल्याला मारुतीची देखील पूजा करायची आहे. तर बघा, उद्या आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्याला जो काही शनीचा त्रास आहे, म्हणजे आपली साडेसाती आहे, राहू केतू कालसर्प दोष आहे, अशा ज्या काही अडचणी आहे आणि त्या वारंवार आपल्याला येत असतील किंवा आपली शनीची साडेसाती संपत नसेल तर त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. किंवा आपल्याला पितृदोष आहे, पितृदोषाच्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल किंवा पितृदोषाचा त्रास हा आपल्याला कमी करायचा असेल तर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून फक्त आंघोळ करा. तर बघा, आपल्या मुलांची देखील इच्छा पूर्ण होत नसेल किंवा आपल्या घरात काही शत्रू असतील, ते आपलं वाईट व्हावं असं त्यांना वाटत असेल, ते वारंवार काही ना काही उपाय करत असतील आपलं वाईट व्हावं किंवा आपल्या घरात शांतता भंग व्हावी किंवा घरात सतत वाद व्हावे असं वाटत असेल तर त्यासाठी आपले शनी राहू केतू हे शांत व्हावे त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला शनिदेवाला नमस्कार करायचा आहे. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम असं म्हणायचं आहे आणि आंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर आंघोळीचं पाणी काढायचं आहे तर आपल्याला गार पाणी असेल तर अतिउत्तम, गार पाणी घेणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून ते घ्यायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे तर गंगाजल. गंगाजल हे जिथे तुमच्या घराच्या आसपास नदी असेल किंवा तुम्ही कुठे नदीच्या तिथे राहत असाल तर तिथून ते शुद्ध गंगाजल आपल्याला आणायचं आहे. गंगाजल आणणं शक्य नसेल किंवा नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गोमूत्र असतं तर ते गोमूत्र आपल्याला थोडं टाकायचं आहे. गोमूत्र जर तुमच्या घरामध्ये नसेल किंवा गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे आता सर्व काही आपल्याला उपलब्ध असतं तर तिथून तुम्ही ह्या वस्तू आणायच्या आहे. दोन्हीपैकी कोणती एक वस्तू आणली तरी चालेल. तर तुम्ही गंगाजल किंवा तुम्ही गोमूत्र आणायचं आहे आणि हे आणल्यानंतर ते आपल्याला थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ हे टाकायचे आहे. काळे तीळ हे शनी राहू केतू पितृदोष हे आपल्याला जे काही त्रास होत आहे ते शांत करण्यासाठी काळे तीळ हे खूप उपयुक्त आहे. शत्रूंचा नाश व्हावा त्यासाठी देखील काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि ह्या दोन वस्तू टाकून आपल्याला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी ह्या सर्व दोन वस्तू टाकून आंघोळ करायला विसरायचं नाही. आपल्या घरात छोटे मुलं आहे, किरकिरपणा, चिडचिडपणा, सतत रडत आहे, घरात सतत ते किरकिर करत असतील त्यांना देखील या पाण्याने आंघोळ घालायची आहे. आता आजारी व्यक्ती आहे म्हणजे घरात मोठे व्यक्ती सतत आजारी पडत असेल, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल किंवा मोठी मुलं आहे त्यांना शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल, अभ्यास केलेला असेल किंवा खूप हुशार आहे तरी देखील मार्क चांगले पडत नसेल, त्यांचे खूप काही शत्रू आहे, कुणाची वाईट नजर लागलेली आहे, ह्या त्रासातून मुक्ततेसाठी आपण त्यांना देखील या पाण्याने आंघोळ घालायची आहे. असे हे सर्व दोन वस्तू टाकून घ्यायचे आहे. या दोन वस्तू टाकल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घेऊन आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. जाताना पाणी घेऊन जायचं आहे, शेंदूर न्यायचं आहे, गूळ फुटाण्याचं नैवेद्य किंवा हरभऱ्याची डाळ भिजून त्यामध्ये गूळ मिक्स करून तो नैवेद्य न्यायचा आहे, तेल न्यायचं आहे आणि मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. रुईच्या पानाची एकवीस किंवा अकरा पानाची माळ करून ती नेऊन मारुतीला अर्पण करायचे आहे. शेंदूर अर्पण करायचं आहे, उदबत्ती, धूप, दिवा लावायचा आहे. तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि मग आपल्याला घरी यायचं आहे. आणि तुमच्या आसपास गावामध्ये जर शनीचं मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे तर शनीच्या मंदिरात जायचं आहे, तेल अर्पण करायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचं आहे, उडीद अर्पण करायचे आहे आणि मनोभावे नमस्कार करून तिथेच बसून एकशे आठ वेळा ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशाने तुमचा जो काही शनीची साडेसाती आहे, राहू केतूचा तुम्हाला त्रास होत आहे तो ताबडतोब शांत होईल. त्यासाठी तुम्ही उद्या आवर्जून शनीच्या मंदिरात जायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या उपवास केला तर अतिउत्तम. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. चोवीस तासात इच्छा पूर्ण होईल, शत्रूंचा नाश होईल, शनी राहू केतू ताबडतोब शांत होतील. तर अशा प्रकारे घरातील छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.